जिल्ह्यात जिल्हा बँकेच्या 94 शाखा आहेत. या सर्व शाखेत शासकीय योजनांचा लाभ घेता यावा यासाठी 100 रुपयात उघडल्या जाणार खाते. या खात्याअंतर्गत विविध शासकीय योजनेचा लाभ देखील घेता येणार आहे. जिल्हा बँकेचे ग्रामीण भागात मोठं जाळ आहे, त्यामुळे जिल्हा बँकेने हा निर्णय घेतला. इतरत्र बँकेत खाते उघडण्यासाठी 1000 रुपये लागतात. या पार्श्वभूमीवर जिल्हा बँकेचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती उपाध्यक्ष अभिजित ढेपे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
जिल्हा बँक उपाध्यक्ष. आजच्या पत्रकार प्रयोजनाचं कारण असं होतं की जे शासनाने आता च्या बजेटमध्ये योजना लॉन्च केली, मुख्यमंत्र्याची लाडकी भगिनी, या योजनेमध्ये जे एक अट होती, बँकेत नव्यानं खातं पाहिजे, जुनं खातं चालणार नाही. म्हणून आपल्या भगिनी दारोदार बऱ्याचशा बँकेच्या फिरल्या आणि त्यांना 2000 2500 रुपये उघडल्याशिवाय खातं देण्यात येत नव्हतं. म्हणून आणि नव्या शासनानं नव्यानं जाहीर केला का जिल्हा बँकेमध्ये सुद्धा खातं चालेल, म्हणून आम्ही या आपल्या भगिनीची कुठे ते आर्थिक लूट थांबावी म्हणून आम्ही आपल्या बँकेमध्ये सगळ्या भगिनी ज्या या योजनेला पात्र आहेत यांना आम्ही 100 रुपयात खातं उघडून देण्याचं प्रयोजन केलं आहे. पत्रकार परिषद जेणेकरून आपल्या माध्यमातून आमच्या भगिनीपर्यंत हा संदेश पोहोचावा व त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि स्वतःची आर्थिक पिळवणूक थांबवावी यासाठी ही पत्रकार परिषद आहे.
खातं खोलण्यासाठी किती रुपयाचा भरावा लागेल?
100 रुपये फक्त. 100 रुपयात त्यांना त्यांचं पासबुक त्यांच्या हातात 100 रुपये बॅलन्सही भेटून जाईल. नाही, खातं ऑनलाईनच असते, बँक ऑनलाईन असते, पण त्यांना पासबुक जे पाहिजे ते आम्ही ऑफलाईन देऊ.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.